उन्हाची तीव्रता कमी झाली की सह्याद्रीच्या पायथ्याला हालचाली सुरू होतात. खेळाच्या छोट्याशा मैदानाच्या एका बाजूला जुनं पायरीचं झाड आहे. या झाडाला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात फळांचा बहर असतो. फळं खाण्यासाठी येणारे पक्षी मानवी अडथळ्यामुळे या पायरीच्या झाडाच्या आसपासच्या परिसरात अडथळे दूर होण्याच्या आशेने झाडावर बसून असतात. जवळपास एकसष्ट सेमी लांबीचा राखाडी रंगाचा इंडियन ग्रे हॉर्नबिल म्हणजेच राखी धनेश पक्षी आपल्या सहकाऱ्यांसोबत सुकलेल्या झाडाच्या फांदीवर बसून होता. फळे, कीटक, उंदीर, सरडे असे खाद्य खाणारा हा पक्षी महाराष्ट्रात सर्वदूर आढळतो. त्याच्यापासून काहीच अंतरावर सुरक्षित ठिकाणी धनेश पक्ष्यांच्या प्रजातीमधील मलबार ग्रे हॉर्नबिल म्हणजेच मलबारी करडा धनेश हा पक्षी पायरीच्या झाडावर फळे खाण्यासाठी जाण्याच्या तयारीत बसून होता. सह्याद्रीच्या घनदाट जंगलामध्ये वास्तव्य करणारा हा पक्षी जेव्हा ओरडतो तेव्हा लहान मुले रडल्याचा भास होतो. मार्च ते जून हा धनेश पक्ष्यांच्या विणीचा हंगाम असतो.
विणीच्या हंगामापूर्वी हे पक्षी आपल्या जोडीदारासोबत जंगल परिसर पिंजून काढतात व सुरक्षित घरटी बांधण्यासाठी जागेच्या शोधात फिरताना आढळतात. मलबार पाईड हॉर्नबिल म्हणजेच मलबारी धनेश हा ब्याण्णव सेमी लांबीचा पक्षी आपल्या जोडीदारासोबत पायरीच्या झाडाच्या जवळच एका झाडाच्या सुकलेल्या फांदीवर दुरूनच लक्ष वेधून घेत होता.
सह्याद्रीच्या या भागामध्ये चार वेगवेगळ्या प्रकारचे हॉर्नबिल्स आढळून येतात. इंडियन ग्रे हॉर्नबिल, ज्याला राखी धनेश असं म्हटलं जातं, मलबार पाईड हॉर्नबिल म्हणजेच मलबारी धनेश, मलबार ग्रे हॉर्नबिल म्हणजे मलबारी करडा धनेश आणि सर्वात मोठा ग्रेट हॉर्नबिल ज्याला थोरला धनेश या नावाने ओळखलं जातं. हे चारही प्रकारचे हॉर्नबिल्स या भागामध्ये असल्यामुळे हा भाग बायोडायव्हर्सिटीच्या दृष्टिकोनातून म्हणजेच जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून सुसंपन्न आहे असं म्हणायला हरकत नाही.
दरवर्षी या भागातील पायरींच्या वेगवेगळ्या झाडांना लागलेली फळे खाण्यासाठी धनेश पक्षी येतात. परंतु सर्वात रुबाबदार दिसणारा थोरला धनेश पक्षी पाहणं म्हणजे स्वर्गसुख. ग्रेट पाईड हॉर्नबिल अर्थात थोरला धनेश. जवळपास एकशे तीस सेमी लांबीचा हा सुंदर व देखणा पक्षी साधारणतः फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात आपले घरटे बनवतो. या पक्ष्याची चोच मोठी असते आणि चोचीच्या वर शिंगासारखा आयताकृती पसरट भाग असतो. डोके व चोचीचा भाग पिवळसर असतो, तर पाठीचा व पिसांचा काही भाग काळा असतो.
या पायरीच्या झाडावर धनेश पक्ष्यासोबतच अनेक प्रकारचे पक्षी फळे खाण्यासाठी येतात. थोरला धनेश पक्षी मात्र आकाराने या सर्व पक्ष्यांपेक्षा मोठा असल्याने सहज लक्ष वेधून घेतो. या पक्ष्याच्या पायावरील पिसं पांढरी असतात, तर शेपटीवरील पिसांवर काळे पट्टे असतात. नर आणि मादी यांच्या आकारमानात किंचितसा फरक आढळतो. नराच्या डोळ्याशेजारील भाग काळा असतो, तर मादीच्या डोळ्याशेजारील भाग लालसर रंगाचा असतो. त्यामुळे नर मादी ओळखणे सोपे जाते. मागील काही वर्षापासून या पक्ष्यांचे मी निरीक्षण करत आलो आहे. दरवर्षी फक्त एकच जोडी या भागात दिसायची, परंतु यावर्षी मात्र या जोडीसोबत तीन पिल्लं दिसून आली. या तीनही पिल्लांची वाढ पूर्ण क्षमतेने झाली असून यावर्षी यातील एक जोडी कदाचित घरटे बांधण्याच्या तयारीत आहे असे वाटते. धनेश हा पक्षी झाडांच्या ढोलीमध्ये घरटे तयार करतो. यांचा प्रजनन हंगाम साधारणतः एकशे वीस ते एकशे चाळीस दिवसांचा असतो. तर मादी ढोलीमध्ये स्वतःला शंभर ते एकशे पाच दिवस कोंडून घेते व अंडी उबवते. त्यावेळेस नर मादीला अन्न पुरवण्याचे काम करतो. अंड्यातून पिल्लं जन्मले की मादी डोलीच्या बाहेर येते व नर मादी मिळून पिल्लांना अन्न भरवण्याचे काम करतात.
थोरल्या धनेशांची संख्या सद्यस्थितीला खूप कमी झाली आहे. त्यातच या भागात या पक्ष्यांच्या जोडीसोबत तीन पिल्लं दिसल्याने चेहऱ्यावर समाधान निर्माण झाले.